नमस्कार मित्रांनो, आज आपण पुण्याच्या ऐतिहासिक आणि महत्त्वाच्या वास्तूंपैकी एक असलेला लाल महाल याविषयी जाणून घेणार आहोत. लाल महाल हा केवळ एक महाल नसून छत्रपती शिवाजी महाराजांच्या जीवनातील एक महत्त्वाचे स्थान आहे. चला तर मग या ऐतिहासिक ठिकाणाविषयी माहिती करून घेऊया. लाल महाल महाराष्ट्रातील पुणे शहराच्या मध्यवर्ती भागात शनिवार वाड्याजवळ आहे. आजच्या घडीला हे ठिकाण पुणेकरांसाठी तसेच पर्यटकांसाठी एक महत्त्वाचे आकर्षण आहे. लाल महालाची स्थापना इसवी सन सोळाशे तीसमध्ये शहाजी राजांनी आपल्या पत्नी जिजाबाई आणि पुत्र शिवाजी महाराजांसाठी केली. शिवाजी महाराजांचा बालपणीचा बराचसा काळ याच महालात गेला. इथेच त्यांनी पराक्रमाचे धडे घेतले, स्वराज्य स्थापनेची प्रेरणा मिळवली आणि पुढे हिंदवी स्वराज्याचे स्वप्न प्रत्यक्षात आणले. या महालाशी संबंधित एक घटना म्हणजे शाहिस्तेखानाचा पराभव. सोळाशे त्रेसष्टमध्ये मुघल सरदार शाहिस्तेखानाने पुण्यावर हल्ला केला आणि लाल महालात आपला तळ ठोकला. पाच एप्रिल सोळाशे त्रेसष्ट रोजी मध्यरात्री छत्रपती शिवाजी महाराज आणि त्यांचे मावळे गुप्त मार्गाने लाल महालात घुसले. अचानक हल्ला करून शाहिस्तेखानाला मोठा धक्का दिला. या हल्ल्यात शाहिस्तेखानाची तीन बोटे छाटली गेली. आज आपल्याला दिसणाऱ्या या लाल महालाचे स्वरूप पूर्वीच्या महालापेक्षा काहीसे वेगळे आहे, कारण इसवी सन सतराशेमध्ये हा महाल नष्ट झाला, पण एकोणीसशे नव्वदमध्ये पुणे महानगरपालिकेने त्याची पुनर्बांधणी केली. लाल महालाच्या मुख्य भागात राजमाता जिजाबाई यांचा भव्य पुतळा आहे. हा पुतळा लाल महालाच्या ऐतिहासिक महत्त्वाला अधिक उजाळा देतो. याशिवाय महालाच्या भिंतींवर मोठी मोठी चित्रे लावलेली आहेत, जी शिवाजी महाराजांच्या जीवनातील महत्त्वाच्या प्रसंगाचे दर्शन घडवतात. यात राजमाता जिजाबाईंनी शिवरायांना तलवार चालवण्याचे दिलेले धडे, हिंदवी स्वराज्याची संकल्पना आणि महाराजांची विविध रणसंग्राम यांचा समावेश आहे.
त्याचबरोबर जिजामातांनी शिवरायांना दिलेल्या शिकवणींचे काही कोरीव शिलालेख देखील या महालात पाहायला मिळतात. लाल महाल हा एक केवळ ऐतिहासिक ठिकाण नसून तो आपल्या संस्कृतीची आणि परंपरेचे प्रतीक आहे. येथे अनेक शालेय विद्यार्थी अभ्यासासाठी येतात आणि शिवचरित्राचे धडे घेतात. शिवरायांचे पराक्रम आणि कर्तृत्व येथे चित्रांच्या स्वरूपात जिवंत केले आहे. महालाच्या बाह्य रचनेत मोठे लाल दगड वापरण्यात आलेले असून त्याला भव्य दरवाजे आणि खिडक्या आहेत. आजच्या आधुनिक युगातही लाल महालाला भेट देणे म्हणजे आपल्या इतिहासाची जाणीव ठेवणे आणि स्वराज्याच्या संघर्षाची आठवण ठेवणे. हे ठिकाण आपल्या स्वातंत्र्य लढ्याच्या पायाभरणीतील एक महत्त्वाचा दुवा आहे. जर तुम्हालाही शिवरायांचे चरित्र आणि इतिहास समजून घ्यायचा असेल तर लाल महाल ही एक अत्यंत महत्त्वाची जागा आहे. लाल महाल पाहण्यासाठी सकाळी नऊ ते सायंकाळी सहा असा टाईम आहे आणि यासाठी कुठलंही शुल्क आकारलं जात नाही. लाल महाल हा इतिहासाचा एक जिवंत साक्षीदार आहे. येथे आल्यावर शिवरायांचे बालपण, जिजामाता यांची शिकवण आणि स्वराज्य स्थापनेसाठी घेतलेले महान संकल्प मनाला स्फूर्ती देतात.
तर तुम्हाला माझा हा व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका.